नाशिकमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. शिंदेंच्या शिवसेनेची नाशिकमध्ये सुरू असलेल्या बैठकीत राडा. अहिल्यानगर जिल्ह्यातील आढावा पूर्ण झाल्यानंतर दोन गट आपापसात भिडले. दोन्ही गटात शिवीगाळसह तुफान हाणामारी. अहिल्यानगरच्या पदाधिकाऱ्यांचा झाला वाद.
काय करायचं त्याला बी दाखवतो.
काय झालं होतं नेमकं दादा?
थांब रे जरा, थांब.
काय झालं दादा?
या ठिकाणी काहीच विषय नाही. दुसऱ्या पक्षाचा प- पदाधिकारी ह्या ठिकाणी अ,
ए बूम ए बूम नको टाकू पवन. हा बोला बोला बोला.
एक मिनिट, मोबाईल आहे मोबाईल.
नाशिकमध्ये शिंदे गटाच्या बैठकीत राडा. अहिल्यानगरच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झाला राडा. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी असल्याचा आरोप करत हाणामारी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी बैठकीत शिरल्याचा करण्यात आला होता आरोप. नाशिकच्या हॉटेल एक्सप्रेस इन येथे शिवसेना शिंदे गटाच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन. या बैठकीसाठी मंत्री उदय सामंत, दादा भुसे आणि माजी खासदार राहुल शेवाळे हॉटेलमध्ये उपस्थित असताना झाला राडा. दोन गट आपापसात भिडल्याने उडाला गोंधळ. पोलिसांसह उपस्थित सुरक्षा रक्षकांनी सोडवलं भांडण.
अधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा.
पवन,
त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी आमचा काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे कोणत्या तरी.
तुमचं ना तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कुठले?
तो कर्जत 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 तालुक्यातला आहे, नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही.
हा, तुम.
तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.